या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
सोलापूरकरांचा प्रवास आता अधिक वेगवान होणार आहे. अर्थसंकल्पात मंजूर हायस्पीड कॉरिडॉरमुळं आर्थिक विकासाला देखील चालना मिळणार आहे. सोलापूर शहराच्या विकासाला गती देणारी महत्त्वपूर्ण घोषणा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी रविवारी एक फेब्रुवारी रोजी सादर केलेल्या केंद्रीय अर्थसंकल्पात केली आहे. मुंबई पुणे आणि पुणे हैदराबाद सोलापूर मार्गे हायस्पीड रेल्वे कॉरिडॉर उभारण्यात येणार आहे. यामुळे सोलापूरहून पुण्याला अवघ्या दोन ते अडीच तासात तर हैदराबादला पाच ते साडेपाच तासात पोहोचणं शक्य होणार आहे. सध्या सोलापूर पुणे प्रवासासाठी रेल्वेनं सुमारे चार तास तर सोलापूर हैदराबाद प्रवासासाठी आठ ते दहा तासांचा कालावधी लागतो. हायस्पीड रेल्वे प्रकल्पामुळे प्रवासाचा वेळ लक्षणीयरित्या कमी होणार आहे. सोलापूरचे राज्य आणि देशातील प्रमुख शहरांशी असलेलं दळणवळण अधिक बळकट होणार आहे. हा प्रकल्प भारतीय हायस्पीड रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडकडून राबवण्यात येणार असून यासाठी स्वतंत्र लोहमार्ग उभारण्यात येणार आहे. पुणे, सोलापूर आणि वाडी ही प्रमुख शहरं या मार्गावर असणार आहेत. केंद्र सरकारकडून मंजुरी मिळाल्यामुळं मार्ग पाहणी, तांत्रिक अभ्यास आणि डीपीआर तयार करण्याच्या प्रक्रियेला लवकरच गती मिळण्याची शक्यता आहे. विशेषतः उद्योग, I T, शिक्षण, आरोग्य आणि व्यापार क्षेत्रासाठी सोलापूर अधिक जवळ येणार असून शहराच्या आर्थिक विकासाला मोठी चालना मिळणार आहे.